Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वणीतील धक्कादायक घटना, उधारीच्या पैशावरून मित्राचा मित्राकडून निर्घृण खून. वणी शहरात उधारीच्या पैशांच्या वादातून मित्रानेच मित्राचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास वणीतील बोकडे पेट्रोल पंपाजवळील संजय ऑटोमोबाईल दुकानासमोर घडली. या प्रकरणी वणी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता BNS कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी राजेश संजय नेरकुंटलावार, वय 22, व्यवसाय मजूर, राहणार दामले फेअर, वणी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी मंगेश उर्फ भुऱ्या विलास डाखरे, वय 26, राहणार पळसोनी, वणी व मृतक मल्लेश संजय नेरकुंटलावार, वय 24 हे जिवलग मित्र होते. काही दिवसांपूर्वी दोघे पश्चिम मध्य प्रदेश येथे फिरायला गेले होते. त्यावेळी मल्लेश यांनी मंगेश याला 7,000 रुपये दिले होते. मात्र ते पैसे खर्च झाल्याने परत मिळाले नाहीत. याच कारणावरून फेब्रुवारी 18 रोजी दुपारी दोघांमध्ये तीव्र वाद झाला होता. दोघांनी एकमेकांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याची माहितीही समोर आली आहे. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी राजेश हे बालाजी ट्रॅव्हल्स कार्यालयात कामावर असताना त्यांना नातेवाईक ऋतिक लक्ष्मण मामिडवार यांचा फोन आला. त्यांनी सांगितले की मंगेश उर्फ भुऱ्या हा संजय ऑटोमोबाईलसमोर मल्लेशला मारहाण करीत आहे. घटनास्थळी धाव घेतली असता आरोपीच्या हातात लोखंडी सळई होती. त्याने मल्लेश यांच्या डोक्यावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. डोक्यावर जोरदार प्रहार झाल्याने मल्लेश यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. गर्दी जमल्याचे पाहून आरोपी तेथून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी सचिन वांढरे यांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून जखमी मल्लेश यांना सरकारी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पोलीस यांच्या पथकाने आरोपीला अटक केली असून न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी PCR सुनावली आहे. पुढील तपास सुरू आहे. उधारीच्या किरकोळ रकमेवरून घडलेल्या या हत्येने वणी शहरात खळबळ उडाली. उपसंपादक रवींद्र राऊतसह तालुका प्रतिनिधी अजय बजाईत.